जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर एफ एम सीमध्ये लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सदरच्या शेतमालाची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव ओतूर मार्केटचे. काय होते आजचे बाजारभाव पहा आपणच.
तीनशे पंच्याऐंशी रुपये करा आर एस.
दोन.
चारशे एक रुपये करा केव्हीटी.
परत दोन.
तीनशे वीस रुपये पंचवीस रुपये करा आर एस.
एक.
एकशे ऐंशी रुपये करा बीमर के.
एकोणावीस.
बोला.
सोडायची का पिशवी नाही का शेठ?
बोला. तीनशे नव्वद रुपये करा आर एस. डॅमेज नाही, एक कांदा आला.
पाच गोळा.
डॅमेज नाही, डॅमेज नाही मारतो चुकून आला.
पाच दोन्ही पाच.
तीनशे एकवीस रुपये पंचवीस रुपये करा आर एस.
तीन वेळा.
क्वालिटी राहून दे.